तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
ए गट्टू गप रे गप, हरी आलाय हरी गप. तर राम राम मंडळी, मी संदीप बघा स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, वाजले जवळजवळ 10 आणि काय झालेलं आहे, आपली जी गाडी आहे ती इतके दिवस मी नसल्यामुळं जरा तिचा घोटाळा झाला आहे. आणि त्या दिवशी क्षितिजने पावसात गाडी चालू केली, चालू केल्यामुळं आणि चिखलात अडकली, त्याने रेस वाढवली, त्याची क्लच प्लेट गेली. तर मला आता ती वडीत न्यायची. आपल्या मदतीला आलाय हरी, हरी आलाय. आता गाडी नेतो मी आणि ती दुरुस्त करून घेतो आणि मग आपली पुढची कामंसुद्धा हळूहळू हळूहळू चालू होतील.
येऊ का संध्याकाळी, येऊ मारू का चक्कर तिकडं?
हरीच बोलणं चालू आहे त्याचं. चला आता दावं बांधायचे गाडीला, ती दोन दावी बांधू आणि नेऊ.
ही बांधतो की छोटी?
ती नाही रे, तुटायचं कुचकाय दावं, बारीक आहे दावं ते.
बघा मग बांधा आयडिया तुमची.
ही जरा मजबूत दावा आहे का बांधायचं? तीच बांधायचं.
हां तीच बांध, थोडं लांब असावं, ब्रेक मारला म्हणजे काय व्हायचं, चिटकती गाडी.
चालतंय चालतंय, होय होय होय. ए नागप्पा चला चला, चालू आहे काय कॉल पाहिजे? बर बर बर, चला निघालोय आम्ही आता. हरी मला सोडून गेला, येतोय माघारी आता. हे आमच्या गावातला इथं मुलगा आहे वैभव इंगळे, त्याने नवीन दुकान टाकलंय आता. मग वैभव
काय ना बघा,
चालू आहे का?
चालू आहे.
हा.
सांगून तर यायचं की ग, एकटी जेवून बसती. मी तिथंच हुडकती, कुठं गेली कुठं गेली कुठं गेली.
जरा ऊन पडल्यावर वाटायला लागलं, मग आता बसून मला नाही करमत, मग आपली आली रानात. थोडं थोडं काय होईल ते होईल खुरपण.
बर, थोडाच राहिलाय आता इकडे. हे काय, आणि इकडे हे 2-3 अजून अर्धा अर्ध राहिले त्या दिवशी पावसामुळं, नाहीतर बाकी सगळं आईने उडीद, आपलं उडीदच म्हणते, मूग आणि तूर खुरपत आणली.
एवढा कोपरा
आणि होय अगं, मूग कसला भारी आलाय बघा आपला.
काळं दिसायला लागलं जरा का. ही चिंब लागलेत का?
हा चिंब लागलेत की. आता मी कुठं दाखवू ग, माझा हात एक काम करत नाही, एका हातात हे थांब.
थांब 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 आता हे किती बी हो दिसते.
नाही हो खो खो दाखवलं, हो इथं चिंब लागलं, मी दाखवलं दाखवलं.
हे मुंगळ्याच्या झाडापाशी चिंबाच येतं ना.
हा चिंबच आहे इथं, चिंबच फुलं काळ्या म्हणजे बरं का.
हा
हो का, इथं पण लागलं. काय काय ठिकाणी फुलं लागलं, मला का दिसेना ते आता ह्याच्यात दाखवायला, जाऊ दे. <laughs> पण आईने खुरपत आणला आहे ना काय, एकटीच खुरपती, करमत नाही आईला कामाशिवाय.
कामाशी उभी करमत नाही आणि तू काय का म्हणणं, मला नाताशी बी करमत नाही बारक्या.
मग जाते का?
काय करा हा जायची की नाही, यायचं होतं आज पण म्हणलं थांब 2-4 दिवस.
जाते जाते.
म्हणजे जायचंय म्हण की, जायचंय मग आज जायचं की जत्राला तर गेली असती.
आता लेकीचा इथं हात मोडलाय, कसं काय काय बघाय सोडून जत्रेला कसं जायचं?
जायचं एक दिवस.
नाही गेली.
अगं का ग, म्हणजे <laughs> प्रपंचातनं जीव निघाला त्या ह्याच्यासारखं झालं बघ.
हा
आपल्या गावच्या बाजूचं काय म्हणतात त्याला, सावतामाळी,
सावता मळ्याचं लय प्रेम होतं विठ्ठलावर, तसं घडतंय का आपल्याला इथं?
तसं तेवढं प्रेम नाही घडत. हा
काय घडतंय? त्याने असं इळ्याने पोट फाडून जागा दिली विठ्ठलाला आपल्याला,
अगं पण त्यांनी तिथं देवाला कुठे गेलते ते, त्यांच्या रानात राहूनच सगळी भक्ती केली होती त्यांनी.
पण ते एवढं आपल्याला घडत नाही ना, शक्य नाही एवढं घडणं.
तसं तुझं काम झालं नुसतं वारीला जायचंय, देवाला जायचंय, वारीला जायचंय, पण नाही.
का मला घड नाही तीच कळ नाही, लय मस्त मोठा प्रश्न पडला.
<laughs>
किती घोकाती पण काय. आधी
ते आपल्या गावच्या बाजूच सांगतेत की
आधी थोडं बापूरावने जाऊन दिलं नाही, नको जाऊ आजे नको जाऊ, ते बी म्हणायचं पोरगं रडन बारका आहे. झाले आता सगळे झाली मोठी, आता बाल्या सगळ्या समजूतदार झाला, मोठा झाला,
आता मोठ्यानेच काम केलं त्याच्यामुळे राहिलं.
मोठ्यानेच काम केलं.
आता तुझ्याच मोठ्याने काम केलं.
हम्म.
<laughs>
आता बाल्याच्या आत्याने जाऊ दिलं नाही, काय करावं?
नाही ग, मी कशाला अडवते ग तुला,
ते हात नसता झाला तर गेली असती की.
मी मुद्दाम केलं का गाई?
नाही केलं तर मला बी कळतंय, पण काय करायचं मग? काय जित्राबाच्या मोहर काय इलाज आहे. त्याने मारलं बी नाही परत, लागलं हाताला धरताना, कोणाची चूक नाही. माझंच कुठं नशीब कमी पडलं असेल मग देवाला जायचं राहिलं.
<laughs> तुझी भक्ती कमी पडली.
काय माहिती, तसंच वाटायला लागलं आता मला.
अगं पण आपल्या सावतामाळ्याचंच ऐकायचं ना, ते कसे घरी बसून रानात त्यांचा देव शोधला त्यांनी, तसं आपण बी तसा शोधायचा.
नाही आता काय करायचं इथनं गेल्यावर
हा.
पांडुरंगाला जायचं म्हणजे जायचं. देवाने मला वारीत बी नाही येऊ दिलं, असं जायचं.
<laughs>
कालच फोन आलता त्यांचा, मला म्हणलं मी इथनं गेली की एखादंच बारकी असो किंवा मोठी असो, मला पंढरपूरला जायचंय म्हणलं.
हा, नेहमीच जाते की तू.
जाते की, पण आता मनाने लई उच्चाव खाल्लं की जायचंच म्हणून,
उचल खाल्ली काय?
उचल खाल्ली मनाने, जायचं म्हणजे जायचं. काल कीर्तन सांगितलं लय भारी.
ऐकलं का?
कीर्तनात सांगितलं, ज्याला बाप नाही त्याला बापाचं महत्व कळतंय. आता कळून काय उपयोग आहे? कसलं जरी बाप असला तरी आपला बाप असतो, बापासारखी माया जगात नाही.
बरोबर आहे.
म्हणजे ह्याच्यावर तुला लय भारी वाटणार, कारण तुला वाटतं <laughs> माझ्या बापाला लय माया आहे, आईला कमी आहे असं वाटलं, पण मी भेद सांगितलं.
<laughs> माझी बाप म्हणजे माझा सख्खा आई आहे. अगं मला सगळ्यांनी नावं ठेवली, पण आई माझी सख्खी आई आहे. आणि आई ह्याच्यात मी नाव पाडलं का, बाकीच्या माझ्या आजूबाजूच्या लोकांनीच नाव दिलं मला, ते मी काय करणार, कारण माझ्या तात्यांचं तेवढं प्रेम आहे माझ्यावर,
नाही कुठल्याही बापाची लय माया असते, पण दिसत नाही बापाची,
लेकीवर ना ग. काल बघितलं नाही का तू बाईचं आणि दादाचं?
दिसत नाही बापाची माया.
हा, दिसत कसं नाही, दिसतं दिसतं दिसतं.
नाही नाही इतकी नाही आईसारखी. आईचं कसं आहे, थोडं रडलं की वाटतं लयच माया आहे, पण बापाला तिच्यापेक्षा जास्त असते, हे खरंच आहे.
अगं खरं आहे आई, मग खरंच आहे.
हाय. कशावर माया लय असते, कारण थोड्या दिवसात लोकांच्या घरी जायचे असते म्हणून माया लय असते.
लेकीवर जास्त बापाची माया असते असती. बरं चल, थोडं काहीतरी नाश्ता करून ये, उपवास आहे आज.
काय नको मला आता, जातो थोड्या वेळाने. मला तिथं पाणी येऊ दे जा.
चल, ती पण आल्या ते घरी आता. चल की.
नको ग बाई, मी खुरपते इथं.
खायचं प्यायचं
काय दे बापू पशी काय असेल थोडं.
काय असायचं आता?
काय फरायचं नाही दिलं चालते, मला पाणी दे फक्त. बाटलीत पाणी दे म्हणा बापूला नेऊन आजीला.
आली असती तर
न ग मला ये जा करणार, माझं पाय दुखते, गुडघे दुखते. बसती इथं हळूहळू हळू.
चालतंय. अगं तुला काय रोजाने लावलं का? एवढं झालंच पाहिजे, नाही तर मग सुट्टीच नाही म्हणायला.
नाही हात दुखायला तर असं ठेवून बसती, खुरप वाटलं खुरपती.
गवत बी निघतं इकडं महाग.
थोडं थोडं म्हणलं तर निघते अगं.
बरंच खुरपलं. इकडे किती 5-6 सार आहेत का अजून अर्धा अर्धा पुढं सगळं?
सगळं दहा बघ. हम्म
म्हणजे ही 3, 1 2 3 आणि ही चौथा, म्हणजे इकडं 5-6 आहेत अजून अर्धा अर्धा.
हम्म 7.
जाते 2-3 दिवस.
हम्म. काय नाही नाही घरी नाही, मी थोड्या वेळ बसते खुरपते इथंच हळूहळू बसते.
राहू दे, चल राहू दे, परत खुरप. बरं पाणी देऊ लावून बापू कशी.
हा बापू पशी पाणी दे.
चालते चल.
हां, तर मंडळी आलोय आपण आता घरी आणि गायींकडे चाललो आहे आता मी. गायींना जागा बदलतो मी गायींची. इकडे गाई बांधलेल्या आहेत आपल्या, हे इकडे गाई आहेत. पळाली सगळी, पळाली गाई सगळ्या पळाल्या. सोडलं म्हणलं पाणी पेतेल्या, पण कशाचं पाणी आणि काय लागल्या पळायला. डॉननी तरी धरलं त्यांना, दाबा प्रत्येकाचा धरायचा. हिला तर काय हाताने काहीच करा येत नाही. ए कोकिळा ह्या मागच्या पाठीमागच्या लिंबावर आहे. ए चिंगे चल चल, चिंगी लागली खायला तिथं. ए पाणी प्यायला का रे बापू? हो, हे लिंबावर कोकिळा गायन चालू आहे इकडं. ए चिंगे थांब थांब. ही आपली म्हातारी गाय, तिला ढेचा लय आवडतो. तिन्ही गाय आहे त्या आपल्या. तिला मशनीपाशी बांधले झाडाला, दुधाच्या गायला. चिंगी आहे ती मध्ये आहे. आणि इकडे गट्टू आहे आपला पाठी राखा. मग गट्टू गट्टू मला सोडत नाही अजिबात आता. लय दिवस झाले मी त्याच्यापाशी नव्हतो ना.
तुरीतली मेहनत चालू केली या. इकडे 1 तास आणलंय, थोडं रान वल्लाय पण जातंय चांगलं. सगळं मधलं तण बघा इकडं, इकडं सगळं खुरपून निघतंय. मस्त काम होत आहे आपलं. आणि अशी मेहनत करता यावी म्हणून तर मी आतनं मधनं काही पेरलं नाही, कारण खुरपणं सोपं नाही, आपल्याकडे मजूर कमी आहे.
एका बाजूला चालला होता ट्रॅक्टर, पण घेतला व्यवस्थित त्यांनी. आई तिकडे कडवांच्याचं वेल गोळा करते. तिने 2-3 वेळा कडवांच्या काढल्या, पण तिला खायलाच मिळाल्या नाही. तर उपवास ही काही असं होतंय मधी. आणि गट्टू माझ्याकडं आणि अजिबात हलत नाही, मी जिथं तिथं असतो. कुठे गेलता उतरून?
ते चिकूच्या झाडावर मोहळा होता ना एक बसलेलं, ते हाय का गेलं बघाय गेलं.
हा हा, अहो इथलं एक सुद्धा मावा राहिलं नाही.
ते देशी मोहळा आपली गेले ह्या दिवसात उठून जाते ती कधी
एक सुद्धा राहिलं नाही. नाही ती पोळं पडलं वाऱ्याने, वारं कावदाने एवढं आलं ना त्यात पोळच पडलं.
पोळच पडलं.
मग माशा कुठं राहणार?
बरं की आपण ती पेटीत बसवलेलं मोहळा नाही गेलं कुठं, आहे का नाही?
नाही गेलं. त्याला आता सुरक्षा आहे, ती कशाला जाते. एक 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 ध्यानात यायला लागलं काय हो तुमच्या आता.
हो, इथं म्हणजे सगळं काय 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 आंबा बी आपला कलम केलेला चांगला दिसायला लागला आता.
हो भारी आलाय. ठीक आहे मधला आता इथून नाही लक्षात येत.
आता ती तरी सकाळी उठायला लागलं ग ती, आता महिन्यात टायमाला व्हायला पाहिजे ह्याची. तरी अजून ओलच आहे अजून,
वलाय हो जरा रान, रान वलाय, पण मला वाटतंय करून घ्यावं येईल तसंच, कारण पाऊस पडला की मग ही लय चगाळ कसलं झालंय.
नाहीतर पाऊस पडला की परत लय राडा. डिझेलच जाईल आपलं. काय
हो का, असं चगाळ झालंय आणि मेहनत केल्यावर असं होतंय. घ्या घ्या करून. ट्रॅक्टर उभा करून चालू आहे. बंद तरी करायचा,
कॅनपाट आहे, कॅनपाट
बंद करायचं का नाही?
कॅनपाट आहे. ही काय होतं ट्रॅक्टरने जर का तुकडं पडलं ह्याचं परत येतं, म्हणून म्हणलं हे उतरून काढावं जरा.
पुन्हा लय उगवतंय. बंद करू का ट्रॅक्टर?
कर कर
करू ना, कारण इकडे बऱ्याच ठिकाणी काढून घ्यावं लागेल.
काढून टाकावं, गायला टाकावं मध्ये
नको गाईला, आधीच अचानक हिरवळ भरपूर झालंय त्यांना आणि ह्यानी थोडे.
डनगाळ दे जुलाब लागतं.
हा हा
The next day.
आई करायला लागली मला शेवग्याच्या पानांची भाजी.
हम्म.
शेवग्याच्या पानांची भाजी पण लय चांगली असते बरं का.
हा का लय भारी आहे.
हाड जुळून येण्यासाठी बी चांगली आहे.
हा.
हाड जुळून येण्यासाठी परत अजून एक दुसरी ती काटमाटाची भाजी तिने, होय काटमाटाची भाजी काढा काढा केला आणि ते दांड्या असते ते का, त्याच्या दांड्या असते का त्या, त्याच्या दांड्या तेल मीठ लावून मस्तपैकी ते शिजवून लय भारी लागलं.
केली का ती? भाजी केली का ती? काढा केला का ते? गावात तर लय आलंय रे तसलं. हा, गावात तर लय भाजी आली. खायचं का?
खाल्ले मी बी खाल्ले थोडं.
होय. ही गावात आणली मी, लय कवळी कवळी आली.
हां नाही, ही पानांची भाजी लय मस्त लागते.
कशीच मग घेतली होती जरा मी, बरंच चांगली झाली त्या दिवशी केली मी. म्हणलं आता हेच घेऊन जाते.
जेवण वगैरे झालं, थोडा आराम झाला आणि आता ह्यांचं काय चालू झालंय हो?
बघतो की हे सुटतंय का, सुटलं तर त्याला जागा बदलतो. गाठ इतकी फिट बसली, हे कधी बांधलं याला?
तुम्हाला ह्याला का 15 ते 20 दिवस झाले याला बांधलेला आहे.
हं? सोडलंच नाही हा?
मी नाही म्हणलं कोण सोडणार आहे त्याला.
हात तुझा फ्रॅक्चर झाला.
हां,
आता इथं गाठ एवढी फिट बसली की नावच काढलं.
मला वाटतंय तुम्ही चुकीची गाठ सोडताय.
का?
हां, ती गाठ मागं सारा आधी.
बरं, एक काम करू आधी त्या गायींना पाणी पाजून येऊ माघारी, ह्याला गवत आणू, त्याला भुका लागल्या ते आता.
हां बर. आणि गवत खाताना मग ती काय हालचाल करायचं नाही आणि मग सोडू.
हां, तो इळा घेऊ
हां चला सरदार्या का रे. आणि ही बघा दोन्हीच्या दोन्ही तयार आहे ते आमच्या संग यायला.
पुढं टाकू
काढा अजून थोडं. आता हे वासराला गवत टाकून येऊन गाईसनी पाणी पाजून घेऊ.
पाणी पाजून येतो टाकून त्याला.
कसं वाटत होतं उन्हाळ्यात आणि आता कसं वाटतं?
हा, आता हिरवगार झालंय सगळं. आपल्या जास्वंदी कसली भरली आहे, कसली फुलं आली ती मोठी मोठी.
मग फुलं लय आले ती. अहो मोगऱ्याला तर इतकी फुलं आलती ना मधी, लय फुलं आलती, आता एक नाही.
हा,
फुलं कसलं भारी आहे ते. गाई पाण्यावर चालवल्या त्या. एक इकडं गाय बांधलेली ती आधी पाण्यावर घेतली आणि आपली चिंगी आणि म्हातारी गाय इकडं आहे, तिला बी पाणी पाजायचंय. आणि आपली झाडं मस्त अशी मोठी झाली ती. पाऊस पडला की चांगली हिरवीगार झाडं होती ती.
तर मस्तपैकी आपलं तुरीचं रान रोटरून झालेलं आहे. तण ही मधलं सगळं मेलं आहे. आता लईतलंय आपल्याला ही जे तुरीच्या बुडातलं आहे का ते तेवढं फक्त खुरपून काढावं लागेल, त्याला बाया बघावं लागतील. हां, बाया बघून तेवढं घेऊ करून आता, कारण एकटीला तर काय जमायचं नाही, हिला जमायचं नाही, हात हिचा फ्रॅक्चर <laughs> अजून महिना दीड महिना पण नाही, तुला बरेच दिवस काम करून जमायचंच नाही आता. त्याच्यामुळं हे करून घ्यायची कामं आता सगळी हळूहळू. ही कडचं जी गवत आहे ही काढायची आपल्याला सगळं, काचल्या ही काढून टाकायच्या सगळ्या. तर गाईंना वैरण टाकू एकदा खाली जाऊन. हां, तर मंडळी आपण आता काय करणार आहे, आपण ज्या मधमाशा पाळलेल्या आहेत ना त्याला बरेच दिवस झालं त्याची पेटी खोलून त्याची स्वच्छता केलेली नाही. तर जर स्वच्छता नाही झाली तर त्याला त्याच्या ज्या पोळ्या आहेत त्या पोळ्याला ती मेणाचं पोळं असतं ना, त्याला ती मेनकिडा लागतो आणि मेनकिडा लागला की मग मधमाशा तिथनं उठून जाते त्या. मला आशा आहे की अजून मेनकिडा लागलेला नाही, कारण ती जी चिन्ह आहेत का तशी चिन्ह काय दिसत नाही. ती चिन्ह काय आहे ते तर मी काय तुम्हाला सगळं सविस्तर काय सांगू शकत नाही. तर आधी एकदा चेक करू आपण की काय झालं आहे बाबा नेमकं. आणि जर स्वच्छताला मेनकिडाही लागला असला तर ती काढून घ्यायचा, त्याचा खालचा पाट आहे ती स्वच्छ करून घ्यायचा. तर सुरक्षेसाठी अशी जाळी एक आणावी लागते, ही जाळी घातल्याशिवाय, कारण की आता बरेच दिवस झाला आपण मधमाशांकडे गेलो नाही, मग ते ॲग्रेसिव्ह होते, त्या ॲग्रेसिव्ह झाले की चावते त्या. मग त्यासाठी हातात ग्लोव्ज असते तर हे असं, आणि ही जाळी असते, ही नेट ही कंपल्सरी लागते, त्यामुळे ही मी पाठीमागच घेऊन ठेवलेलं आहे. आता ही पोळं आणून जवळजवळ मधमाशा आणून 3 महिने झालं आपल्याला, 3 महिने झालं.
3 महिने झालं.
तू एकदा स्वच्छ केलं तर नाही ह्याचा पाट?
हे दोनदा केला होता आणि एकदा हात सुजवून घेतला होता.
दोनदा केलं का? हां, तू काय ग्लोव्ज वापरलं नसतं
नाही आलंच न, ग्लोज न लक्षात नाही माझ्या आलं आणि ती जाळी नव्हती आली.
हां बरं, बघू आता खोलू आपण.
रेडी. तोंड काळा दिसतंय त्या जाळीत नाही, काळी जाळी आहे ती. मी पत्रा बसवला नाही ना त्या झाकणाला, म्हणून मी ती ही ठेवली होती पिशवी. मी जरा लांबच राहणार आहे आता.
लांबच राहा थोडंसं.
<laughs> ते पण हातात घाला की.
घालतो की सगळंच घालायचं.
सकाळ मी सगळं मध्ये काढलं होतं एकदा, पण परत बघा कसलं चकाळ झालंय इथं. हो का, पाल कशी पळाली बघा.
कुठं आहे?
एका वरी होती ती.
तिथं होती का?
हा हाय तिथंच अजून. आज जाईल, आज जाईल, तिला खाली टाकला आधी. हा
गेली का?
गेली, नाहीतर माशांच्या ह्याच्यात जाते.
हे बघ माशा दाखव जवळ ना.
अरे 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 माशा तुम्ही दाखवलं तर बरं होईल.
हां नाही चावत नाही त्या, दिसल्या का?
मग
हां लय जवळ नको जाऊ, लय नको जवळ जाऊ.
नाही जात, लांब जाते आता.
हां थांब थांब जरा, काढू काय वरचं?
हा ते काढावं लागते, नाही तर मग पोळी निघत नाही ती. ती जरा त्रास करते हो काढायला, आणि त्या हल्ल्यामुळेच माशा चावायचा हे करते त्या.
निघा नाही लवकर.
तसंच करायचं, मला त्रास होत हो, लय होत होता ती काढताना.
आता ही पोळी चेक करू एकदा काय झालंय.
चावणार तर नाही ना.
नाही नाही चावत नाही काय, काय पोळं तर व्यवस्थित आहे, नाही तर अंडी फिंडी काय दिसत नाही त्यावर.
पोळं वाढवाय चालू केले वाटते की.
पाली वगैरे बघा बरं का, कधी कधी आतमध्ये पाली जाते जाते त्या.
आहे का? चिटकलं इकडं एकमेकाला. अरे रे रे रे, चिटकलंय पोळं.
जवळजवळ 20 एक दिवस झालं मी उघडलंच नाही अहो. निघलं ना?
निघलं. माशा चावायला लागल्या.
चावली?
चावल्या नाही, पण ग्लोज असल्यामुळं काय काय नाही, पण संख्या मात्र जरा पोळ माशांची कमी वाटते का मला?
उठून जाईन बरं का. कमी वाटते. पोळं बनवाय चालू केलंय की अहो.
चालू केलंय ना
मग ठीक आहे, खाली तुमच्या हातातल्या पोळ्याला नवीन पोळं बनवाय चालू आहे.
राणी माशी ही त्याच्यात मध आहे बघ, ठेवलाय यांनी. त्या पोळ्यात मध ठेवलाय.
मग ठेवलाय.
राणी माशीचं नाही ना घरटं फिरटं कुठं दिसत?
नाही, ह्याला तर नाही दिसलं.
पाल पाल कशी ओळखायची आता ह्याच्यात? खाली तर काय दिसत नाही.
पिटीला पिटीला असते कडनी.
कडनी
हम्म. अहो पिका ते पॅक केलंय की ती ही
काय
तुमच्या हातातलं पोळं पॅक केलंय कशाने? मधाने पॅक केलंय का?
ती नाही, ती पिल्ले आहेत त्याच्यात.
पिल्ले आहेत.
हा
हा बघा, ती पण आणि ती पलीकडलं पण. आता पण मला भीती वाटायला लागली, माशी
राणी माशी कुठं दिसा नाही का?
उडली असल.
नाही नाही, उडती का काय लगेच. त्यात पिल्ले आहेत ते सगळे.
सगळी पिल्ली आहे ती.
हम्म
नाही, पोळं बनवाय घेतलं की अहो मागं मी 20-22 दिवसापूर्वी उघडलं होतं का, तेव्हा पोळी बनवाय नव्हती घेतली.
हम्म
आता काम चांगलं चालू केलंय, जोरात काम चालू केलंय.
हम्म.
माशा चावली असते बरं का, ग्लोव्ह घालायलाच पाहिजे.
ही काय ग्लोजला सगळ्या माशाच आहे ते की, नाहीतर
माशाच आहे त्या, माशाच आहे त्या. ती पण पॅक झाले बघा,
हम्म
त्यात पण माशाने अंडी घातलेली आहे ती त्या पोळ्यामध्ये.
कशात?
तुमच्या हातातलं सगळं सील पॅक आहे.
हम्म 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 हम्म.
हिथं असेल राणी माशी.
ह्याच्यात राणी माशी असेल एखाद्या वेळेस. राणी माशीशिवाय ही राहतच नाही का ना, पण ती दिसत बी नाही लवकर, दिसत बी नाही लवकर ते.
माशा एकत्र राहत नाही त्या. तिला लगेच घेरा करते ती हो बाकीच्या माशा.
हम्म.
बरं माशा आहेत का भरपूर हो?
हाय त्या बऱ्यापैकी आहे त्या. त्या उन्हाळ्यात त्यांना काय भेटलं नाही त्याच्यामुळं
तरी मी मध ठेवत होते.
त्यांना
हा माशा झाल्या
लोक तिथं राणी माशी बघ त्या झुमक्यात असणार आहे, आहे का नाही?
बहुतेक. हा
तिला संरक्षण देते ते ना.
मी जरा मागं सरती.
तू मागच सर, नाही तर चावत्याला. आता मला हे काय करावं लागणार आहे, पाठ काढावं लागणार आहे.
ती तसंच उचलायचं,
निघतं का तसं?
मी तसंच उचलत होते. त्या माशांची पोळी मी जास्त नव्हती हे करत.
हम्म
माशांची पोळी मी जास्त हलवा हलवी करतच नव्हती,
नाही गहाण काय नाही बरं का ह्याच्यात.
म्हणूनच मी खालची पट्टी आहे का ती सगळी बाजूला काढून ठेवली होती.
हम्म.
व्यवस्थित सगळं साफसफाई करून जिथल्या तिथं ठेवून टाकलं आणि आता माशा सगळ्या जायच्या तयारीत आहेत. आणि मी जरा लांबनच आहे कारण मला हात सुजवला होता मागच्या वेळेस.
तू ग्लोव्ज घातलं नव्हतं, काय नव्हतं, त्याच्यामुळं तुला ती चावल्या. ही काळजी घ्यावी लागते.
हो यार.
हां.
शेतातलं काम झालं आणि काम झाल्यानंतर त्यांचं त्यांचं काम चालू आहे आता
ही आपण आता काय करतोय, मधमाशांना साखरेचा पाक ठेवतोय.
मधमाशांचं.
कारण की का आता बाहेर निसर्गामध्ये मध नसतो, सारखा पाऊस पडत असतो. फुलांमध्ये पाऊस पडला की त्यातला जे मकरंद आहे, जे ते रस आहे ते फुलांमधला, ते निघून जातो, पाणी पडतं त्याच्यात, ते घ्यायला येत नाही. त्यांना ती कमतरता पडू नये म्हणून साखरपाक जर दिला तर हां, साखरपाक जर दिला तर ती साखरपाक घेते ती.
डोळ्यात जाईल पाणी.
आता आता एवढं ठेवलंय, आता लगेच लगेच तर काय
आता लगेच नाही, एक 15-20 मिनिटांनी त्याच्यावर बसायला चालू करते ते.
चालू करते ते. असं असतं.
मी मध ठेवायची अहो.
ठेवायचे ना,
हो.
पडतं चमचा असा ठेवतो, ठेवतो.
हा, पलीकडे ठेवा.
हां, म्हणजे मग काय. आता थोड्या वेळाने नाही का तासाभराने तुम्हाला दाखवतो मी कशा माश्या तिथे येऊन साखरपाक.
तासाभराने?
हां, तास लागेल,
अहो तासाभराने ती प्लेट चाटून पुसून खाऊन टाकलेली असेल.
बघू की आता समजेल की.
सगळाच वाटा.
हां,
बस. पण तुम्ही लय थोडा ठेवला.
ही थोडा थोडा 2-4 दिवसाला 2-4 दिवसाला ठेवायचा, असं करायचं.
हम्म. एक दिवस आड. आता कालच ठेवला होता ना का परवा?
काल लय थोडं, परवा दिवशी थोडं ठेवलं होतं का,
परवा परवा परवा. बर बर बर. आज अर्धी वाटी
पण राहिलं ना. ही माझं पहिलं, माझ्या आयुष्यातलं पहिलंच हे आहे. ह्याच्या आधी मी पेट्या विकत घेतल्या होत्या, पण ही पेटी मी हऱ्याकडून बनवली आणि मधमाशा आणल्या, हुडकून आणल्या, त्यांना व्यवस्थित बसवलं, त्यांना ती जागा पसंत पाडली.
मोहळ हुडकून आणले शोधून.
<laughs> म्हणलं राहावा इथंच.
<laughs>
आणि नेमकं <laughs> तर आता हाय अजून व्यवस्थित आहे, आता जवळजवळ 3 महिने झाले याला, काय अडचण नाही. बघू आता काय काय मला लय प्रयोग करायचे त्या आयुष्यात येऊन, लय काय शिकायचं आहे अजून ह्या जीवनात येऊन, बरंच काय शिकण्यासारखं आहे. शिकत राहायचं, काम करायचं फक्त, बाकी काय नाही.
बरोबर की.